विजय असो.
प्रहार संघटनेचा रस्ता आमच्या हक्काचा
विजय असो. नाही कुणाच्या बापाचा.
रस्ता आमच्या हक्काचा
नाही कुणाच्या बापाचा.
रस्ता न देणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
रस्ता न देणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
प्रहार संघटनेचा प्रहार संघटनेचा आमच्या मागण्या मान्य करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. खाली मुंडी वर पाय.
रंडे न राहणार नंदेश्वर. म नंदेश्वरची मी कायम स्वरूपी स्वरूपी रहिवासी असून मला प्रधानमंत्री हे ह्याच्या आवास योजनेतून घरकुल मंजूर होऊन आलेले आहे. ते ते घरकुल रस्ता नसल्याने अपुरे राहिलेले आहे. मी ग्रामपंचायत नंदेश्वर, पंचायत समिती मंगळवेढा यांच्याकडे हेलपाटे घालून आंदोलन करून सुद्धा घरकुल रस्ता आम्हाला उपलब्ध करून दिला नाही. त्यामुळे मी फटकळ संसार घेऊन इथं आंदोलन.
नमस्कार, मी राजकुमार स्वामी, प्रहार तालुका अध्यक्ष मंगळवेढा. या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने माननीय गट विकास अधिकाऱ्यांना अनेक वेळा आम्ही निवेदन दिले आहेत. ज्या काय आमच्या मागण्यात मागण्यासंदर्भात आम्ही अनेक वेळा निवेदन दिलेत, परंतु काही मागण्या मान्य करण्यात आलेत, परंतु अजूनही मागण्या अपूर्ण असल्यामुळे या ठिकाणी गट विकास अधिकारी कार्यालय यांच्यासमोर बेमुदत आम्ही या ठिकाणी आंदोलन सुरू करतो आहे. महत्त्वाच्या ज्या चार मागण्या आहेत त्या अजून आमच्या पूर्ण झाल्या नाहीत. त्यापैकी नंदेश्वर येथील रहिवासी स्वाती गरंडे आहेत, त्यांच्या घरासमोरचा रस्ता या ठिकाणी अनोळखी व्यक्तीनं अडवलेला आहे आणि तो रस्ता त्यांना उपलब्ध अजून दिलेला नाही. त्यामुळे त्यांचं अर्धवट जे घरकुल आहे ते घरकुल अजून त्यांना बांधता आलेलं नाही. सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये त्यांना घरकुल मंजूर करण्यात आलं होतं आणि तिथून त्यांनी घरकुलाला सुरुवात केली, परंतु घरासमोर रस्ता उपलब्ध नसल्याने नसल्याने त्यांनी जे घरकुल बांधलेलं आहे अर्धवट, ते अर्धवटच स्थितीमध्ये आहे. आज चार वर्ष झालं स्वाती गरंडे ग्रामपंचायत कार्यालय नंदेश्वर, त्याचबरोबर पंचायत समिती कार्यालय यांच्याकडे हेलपाट मारतात, परंतु त्यांना रस्ता उपलब्ध न करून दिल्यामुळं या ठिकाणी घरकुल अर्धवट स्थितीमध्ये उप त्या ठिकाणी मोडकळीस पडलेलं आहे. जर जर ते घरकुल पूर्ण नाही केलं तर ते जे बांधकाम केलेलं आहे ते बांधकामसुद्धा पडण्याच्या परिस्थितीत निर्माण झालेलं आहे. त्यामुळे त्यांना तात्काळ रस्ता उपलब्ध करून द्यावा आणि त्यांचं जे राहिलेलं घरकुल आहे ते घरकुल त्यांना बांधता येईल. जर त्यांना रस्ता उपलब्ध नाही करून दिला आणि आमच्या बाकीच्या मागण्या जर नाही मान्य झाल्या तर प्रहारच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असाही या ठिकाणी गट विकास अधिकाऱ्यांना इशारा देतो. आणि जोपर्यंत त्यांना रस्ता उपलब्ध होत नाही तोपर्यंत त्यांचा फटका संसार या गट विकास अधिकारी कार्यालय यांच्यासमोर या ठिकाणी मांडणार आहे.
व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.